jalgaon शहरातील पिंपराळा रस्त्यावरील स्पा सेंटरमध्ये सुरू असलेल्या देहविक्रीचा पर्दाफाश करण्यात आलाय. डमी ग्राहक पाठवून करण्यात आलेल्या कारवाईमध्ये 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी स्पा सेंटरचा व्यवस्थापक राजू जाट याला अटक झालेली आहे. स्पा सेंटरच्या मालक आणि व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडालेली आहे.
गोविंद बस ऑटो स्टँड जवळ एक स्पा सेंटर आहे, त्याचं नाव आहे थ्री डे स्पा. या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्यावृत्ती होत आहे असं गोपनीय माहिती प्राप्त झाले होते. ते मॅनेजरचं नाव होतं राजपाल चंदमारी ढानी, जे हरियाणाचं आहे. ह्यांना आणि त्याच्यासोबत जे रोज रोज चालवणारे राजू जाट, हा दोघांना आम्ही आरोपी बनवण्यात आलेला आहे. आणि 4 महिला होत्या, ते वेश्यावृत्तीवर लावलं होतं. जे विक्टीम आहे ते विक्टीमनं रेस्क्यू केलं आणि इथं महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेलं आहे.